नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केल्याच्या निषेधार्थ कुंभोज येथे शांततेत बंद. कुंभोज तालुका हातकणंगले येथील भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परभणी येथे झालेल्या पुतळ्याच्या शेजारील संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केल्याच्या निषेधार्थ कुंभोज येथील सर्व ग्रामस्थांच्या व बौद्ध समाज यांच्या वतीनं गाव बंद इशारा दिला होता. या गाव बंदला कुंभोज ग्रामस्थांनी शांततेने प्रतिसाद दिला. यावेळी सर्वपक्षीय शांततेत रॅली काढण्यात आली. यावेळी पोलीस सुरक्षा बंदोबस्त करण्यात आला होता. कुंभोज येथील सर्व ग्रामस्थांनी गाव बंद ठेवून चांगला प्रतिसाद दिला. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, कुंभोज न्यूज प्रतिनिधी.
या अहोरात्र कष्ट करून ही संविधान या भारत देशाला अर्पण केलं. त्या संविधानाची काही माथेफिरूकडून संविधानाचा जो कौन्सिल बांधलेला होता, त्या कौन्सिलवरती दगडाने ठेचून त्याचा कौन्सिल फोडण्याचा प्रयत्न त्या परभणी जिल्ह्यामध्ये काही माथेफिरून केला. त्याच्या निषेधामध्ये आपण कुंभोज ग्रामपंचायतच्या वतीनं खऱ्या अर्थानं संविधानावर चालणाऱ्या या राजकीय व्यवस्थेवरती जो घाता झाला.